बरं चाललंय का?
हम्म, बरं आहे.
बरं त्या सासूने पाठवलं बाय.
हा मग दादा गेल्यावरच का नाही पडणार बरं.
मग तेच ना, नाही तर तिथं लय आकडू आहे.
हम्म, तू बोललीस की तिला चांगलं म्हणून पाठवले.
बोलल्याशिवाय नाही, तिला वाटतं बरं चाललंय चाललंय, ऐकत चाललंय.
हा ती तसलीच आहे. तिला चांगलं खडसवलं ना तू बरोबर बसते जागेवर, नाही तर नाही तिचं लईच चालू असतं मग.
पुढल्या गोष्ट थोबाड चालू राहतंय. तरी म्हणलं सारखी किरकिर किरकिर करीतच.
लय किरकिर करते बाबा, आता लय वैताग आलाय, राहूच वाटत नाही मला तिथं.
हे बाई तसं राव वाटत नाही असं म्हण नको.
नुसती बडबड बडबड चालू असते. काय ते वैतागच आणून सोडलं त्यांना लोकांनी मला.
तिला याड लावून सोडायचं, तिथंच राहायचं.
हम्म, तिला येड लावायचं ते ऐकते काय शब्द तरी.
मग हम्म, कशी ऐकत नाही, ऐकत असते.
नाही बाई ऐकत, लईच वैताग आणलाय तिने मला.
ऐकत नाही ऐकत कशी ती.
नवरा तिकडून बोलतोय, ही इकडून बोलती, नुसतं काम कर म्हणजे नुसतं काम कर.
मग आता काम तर करावं लागतच ना ग.
किती काम करायचं? सकाळी उठल्या पण संध्याकाळी नुसतं मी कामच करायला असते.
बाई कर काम केल्याशिवाय का तुला कोण ऐकतं देईन?
जरा सांगा जा की जरा तू पण समजून जरा त्यांना जरा आल्याश नंतर जरा
आता तुला कसं काय म्हणू मालिकेला काम नको करायला लावू म्हणून.
सांगायचं ना काहीतरी. वैताग आला.
लय शहाणी गाड्या बाई तू. मग असं कोणता नियम आहे?
मग काय तर.
कोणती आई सांगत
असलं कसलं बघ, असलं कसलं बघून तिला काय माहिती. तर चांगलं बघायचं.
आता असला कसला मग आता त्याला काय रोग आला तो किती चांगला आहे जावाई मध्ये असला कसला. हे बाई असं जावाय आमका झाला आणि तमका झाला.
आई आहेच की, आई असून पण.
पण मी काय म्हणते, तू तुझ्या लग्नाच्या वेळेस तू तुझ्या नवऱ्याला अंगठी राहून गेली होती तेव्हा.
हा बाई, ती त्याच्यामध्ये सारखं ओरडते माझी सासू.
पण आता करायचे ना बाई, आता तेव्हा नव्हते पैसे आपल्याकडे, आता करणार करणार आहे आता.
कधी करते काय माहिती, पटकन करून टाकायची ना ग. ती नवरा सारखं मला बोलतोय, तुझी आई म्हणली ते अंगठी करून देणार, तुझी आई म्हणली ते अंगठी करून देणार, दे करून तरी सांग ना, तर काहीतरी सांग बाई त्याला.
अगं देणारच आहे ना त्यांना, म्हणा जरा दम खा, आले दोन पैसे आता करणार आहे. आम्ही पण शब्द दिल्यावर शब्दाला मान आहे का नाही?
कधी करते काय माहिती, वर्ष झालं आता.
करते आता, आता करणार.
अगं एकदा तोंडाचा पट्टा चालू केला ना बोलायला बंदच नाही करत.
अगं असं नाहीये, त्यांना वाटतं देते देते म्हणते तर द्यायना, पण देणार म्हणजे देणार.
हम्म, लय करते काय माहिती.
एक तोळ्याची चांगली,
मला ऐकून ऐकून बी कंटाळा आला. तुझा बी ऐकून नाही कंटाळा आणि त्यांचा बी ऐकून कंटाळा आला.
अगं एक तोळ्याची देणार तेव्हा तरी अर्ध्या अर्ध्या तोळ्याची म्हणलं होतं.
एक तोळ्याची पण कधी करते, वर्ष झालं.
अगं तेव्हा तरी म्हणले होते अर्ध्या तोळ्याची देईन, पण आता एक तोळ्याची करणार आहे त्यांनी.
अगं कधी करते का तू? करते करतेच म्हणते नुसती मला, किती वर भांडतात ते लोक माहिती का तुला?
त्या अंगठीसाठी काय
म्हणजे आधी म्हणायचं तर नव्हतं ते करते म्हणून तरी.
चांगलं नाव आले बाई त्यांचं. त्या अंगठी करणार म्हणलं तरी भांडत आहेत का
अगं एकदा तोंडाचा पट्टा चालू केला तर बंद नाहीत करत माहिती का बोलायला.
काय बाय पाहुणे. आता पाहुण्याला एवढं सांगून पण सांगून काय ऐकत नाही, मला हेच काय कळत नाही. आता आले, आता यावेळेस आले ना अंगठीच करून टाकते बाय, जाऊन दे मरू दे.
आता हा बाई, एकदाची ती अंगठी कर, मग माझ्या डोक्याची किटकिट जाईल.
करणारी एक तोळ्याची चांगली, अख्ख्या एक तोळ्याची.
तुझं आता अंगठी की मी तीन राहत असते बघ आता इथंच.
कुठं बाई ये बाय, झालं बाय.
आता हिला काय झालं बाई, तनतन करत गेली.
हिला एक अंग एक तोळा म्हणला म्हणून हिला वात उठला का?
हिला आले की मी जमतच नाही बघ.
अगं पण ती तुला काय नाही बोलत, तू का ओढून घेते अंगाव?
अंगावर म्हणजे किती तनतन करून गेली बघ बरं.
मग जाऊ दे ना, ते तन तन करू नाही तर काही करू.
मग ते आता येऊन चांगली निवांत बसली होती ना, किती हिसक्याने गेली बघ बरं.
पण मलाही कळत नाही तू तिच्या हिसक्या का धसक्या का गं लक्ष देत अस?
तुला काय माझ्यापेक्षा तिसलं हे आहे का ग? हा लिकीला भांडती सुनासाठी.
अगं भांडत नाही मी, तुला समजून सांगते. आले नाही तर लगेच भांडण करू, हिने असं केलं आणि तिने तसं केलं, काहीच म्हणायची गरज नाही.
काय समजून सांगते काय माहिती.
आले ना गप राहा,
गप्पच आहे मग, मी कुठं उड्या मारले तेव्हा.
लगेच भांडण काढायचं याला, हे असंच केलं तिने, तिने तसंच केलं.
हा लगेच भांड. हम्म.
काय झालं रे नाक फुगवायला आणि ती करायला?
काय झालं म्हणजे? घरात आहे का आहे का
गावातच आली हानचीनच जसं काय.
तुम्हाला तर काय बोलावा का नाही बोलावा, नाक फुगायला पुढचंच बोलून निघाता.
काय झालं तुला नाक फुगवायला?
आहे का घरात तुमचं लक्ष? एक बोललं की दुसरंच बोलून निघाता.
काय झालं मग सांग की मला काय झालंय.
काय झालं मग, काय झालं मग, तेवढंच लावलंय मगापासून.
अरे तू आली तशी रागा जसं काय हानचीनच मला. अरे रोसाय काय झालंय यार, नीट सांग काय झालंय सविस्तर.
हानशीनच मला नाही. हा नीट नीट तर सांगाय आले.
हम्म सांग.
ती तुमची आई, हा त्या तुमच्या त्या बहिणीला म्हणती, बहिणीच्या नवऱ्याला एक तोळ्याची अंगठी करायची जणू.
हा आमची आई, माझीच आई. हं हम्म.
हा पैसा जसं काही इथं झाडालाच लागलाय एक तोळ्याची अंगठी करायला.
आई म्हणली वय तू काहीतरी म्हणत असशील मला नाही तर.
हा मग कोण म्हणलं? तुम्ही उगाच त्या हसण्यावर घेत जाऊ नका, ते हसणं ते तसलं. मला सांग, मागच्या वेळेस मी काय म्हणलं होतं?
हम्म
हा काय म्हणलं होतं? मला फक्त चार मणी करायच्यात.
हम्म मग तुला करू म्हणली होती की
तवा करू म्हणल्या होत्या, अजून केले का? केले?
नाही केलं मग आता आपले नाही काय तळात तळा
ही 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 असलं खोटं घालून फिरायची येडी ती माझ्यावर.
आणि घातलं म्हणून काय होतं थोडे दिवस तुला.
हा थोडा दिवस लग्न झाल्यापासून कुठं हाऊस मौस झाली तरी माझी.
अरे लगेच एक खड्या नसतं सगळं.
हा एखादा नसून तसं नका तुम्ही इकडं लगेच आईचीच बाजू वडसान.
आणि तुला काय झालं इतकं चिडायला?
काय झालं म्हणजे त्या तुमच्या बारक्या भावाच्या लग्नासाठी आपण इकडून तिकडून पैसा गोळा करून दिलाय आणि तुमच्या आई लगेच आता तुमच्या काय गरज पडली बरं त्या ताईच्या नवऱ्याला एक तोळ्याची अंगठी करायची?
हम्म
काय हाय का गरज म्हणते मी?
अरे पण तपली ती करीन, तुला काय करायचंय?
तपली ती करीन म्हणजे असं कसं करीन? भरपाई भरायला कोणी पैसा कोणी काढून दिलाय? तुम्ही काढून दिलाय, भरणार कोणी? आ
अरे पण ती करीन ना, तू काय इतकं डोक्याला टेन्शन घेते? आता ते बारक्या भावाचं लग्न आता इथून तिथून जमत नव्हतं पप्प्याचं, आणि आता जमलंय. आणि तू
मला ती काय माहिती नाही, ती लग्न होऊ नाही तर नाही होऊ, मला काय त्याचं सुखदुःख नाही.
तू इडे कर जरा.
हा हाय.
हाय सारखं नाक फुगीते ती करते तुला ना.
हा
नाही तरी नाही तरी तुला ना बहीण आली ना लगेच नाक आलं तुझ्या मिरच्या तोंबात तिथं.
काय तुला ना बहीण बी त्या असती चालीची असावी लागती बहीण.
आणि तिने काय केलंय रे?
काय केलंय मला माहितच नाही काय केलं.
हा कवा तरी आवसा पुनवला येते तू, ती आली की भांडती
हा आवसा पुनवाला चार चार बारा चार चार बारा खेट घालाय येतात.
खेट घालाय येतात. त्यांचं तिचं घर आहे पाहिजे, तू नाही काय जात आठ दिवसाला तुझ्या माहेराला?
होय आठ दिवसाला कधी गेले कधी तुम्ही पाठव.
कसं काय करते हानचीन बिनचीन
हा हानशीन मिनशीन हा नाही मला येडच लागलं नाही, पिसळ्याला कुत्रं चावलंय ते तुम्हाला हाणायला.
मग काय काय का तुम्हाला कळाय पाहिजे.
मला माहिती नाही त्यांनी ती अंगठी केली नाही पाहिजे, नाही तर तुम्हाला सांगते हे चांगलं होणार नाही. सांग मी भांडणं करणार आहे. मी काय ऐकून नसते बाबा घेत, गप बसले तर बसले.
अरे पण तुला इतकं राग यायचं कारण नाही ना मी म्हणतो काजले
काजले बिजले म्हणून नका सांगते.
काजल काजल
हा लगेच काजले माझ्या नावाच्या काय घुगऱ्या बिगऱ्या वाटल्या काय तुम्ही?
मग आता काजल म्हणलो ना तुला.
काजल म्हणलो ना तुला, मला बाकी काय माहिती नाही. त्यांनी जर अंगठी केली ना तर मी भांडण केल्याशिवाय राहणार नाही. हा मी म्हणते भिशा लावायच्या आपण, ते फेडायचं सगळं, त्यांना पैसा सगळा त्यांच्या मड्यावर घालायचा, सगळं इकडून पैसा उचलायचा तिकडून उचलायचा आणि सगळं त्यांच्या मड्यावर घालायचं.
अरे
फेडायचं कुणी आपण दोघांनी?
माझं म्हणणं काय आहे,
मला माहित नाही, म्हणणं बिन्न सांगू नका मला तुमचं.
तू ऐक ना, पप्प्याचं लग्न होत तर गप बस.
हा काही नाही गप्प बस म्हणजे
तुला नाही तरी लय हिवायला लागले. तू चल बरं आईकडं, चल तू चल आई, चल चल तू चल.
तसलं ढकलू नका. काय भ्यायला लागले काय तुमच्या आईला?
चल.
ती तसलं धरून ते नका बरं का.
आई पुढे बोल ना, लय माझ्यापाशी नाक उचलून बोलते.
आई पुढं बोलणं म्हणजे काय, मला चोरी आली काय नाही बोलायला?
हा सूर्य आली का? चल बरं तिथं दारात.
हा चल बरं तिकडे झालं ते हिसके दिसके देऊन मला बोलायचं नाही.
हा हिसके दिसके देऊन तुला लय कळत का बोलायचं?
काय कळतं म्हणजे काय खोटं बोलले मी? काय खोटं बोलले?
इतकं कसं काय जमलं तुला ती अंगठी करते म्हणले आईला?
इतकं कस काय नाही झोमणार? झोमणार का नाही? मला का नाही केलं? मला चार मनीच करायचे होते, मी फक्त म्हणले होते, का नाही केले मला? हा तसंच मला फिरावं लागतंय खोटं गळ्यातलं घालून.
तुला चारच मनी करायचं ना, खोटं गळ्यातलं घालून लोकांच्या बायका घालतात म्हणलं ना तुला एका भाषेत.
हा लोकांच्या बायका घालत असेल मला नाही घालायची, मला सांगू पण नका कोण घालतंय कोण नाही घालत. तुम्ही काय तेवढंच बघायचं आता काय?
तू लय बोलायला लागली का? तुला एका भाषेत सांगितलं कळतं का? हा
हात सोडा बरं का, हात
ए, ए,
हात सोडा म्हणजे.
सोडा, हात सोडा.
ए, अरे काय झालंय रे, काय लावलंय?
अरे हे काय बी म्हणते तुझ्याबद्दल आणि त्या तायडी बद्दल.
हा काय म्हणलं मी? काय म्हणलं? एवढं काय खोटं बोलले का मी?
अंगठी करायचे आणि कुठं काय करायचं आणि जोडवी करायचे.
अरे तू तुला एवढं तंतन करायला झालंय काय? पण मी म्हणते मग
तंतन करा काय झालं म्हणजे झालंय तसं.
हिला ना आई चोप आलाय चोप.
हा चोप आलाय, हात लावून बघा काय चोपायला पाहिजे.
याचं उपायलाच पाहिजे ना चांगली तिला.
अहो तुम्हाला तर लय बरं वाटेल मला चोपल्यावर.
अगं काय काय सांगते, किती बरं वाटेल मला, किती आनंद होईल.
हा
मला नाही मगाशी मी आले म्हणून तंतन करत होती
काय आनंद. हा होय होय होय, तुम्ही तर गप्प बसा, आमच्या मध्ये पडू नका.
अरे तू आली ना, तू तू आली खिला तसं होतं.
त्यामुळे तर असं
हो
अरे ती म्हणलीच होती, अगं ती मग म्हणलीच होती.
दुसरं काय सुद्धा नाही. मी आले की
म्हणले असते माहित आहे किती कळीच्या नाराज मुली आहेत.
अगं पण मला सांग, तुला वाद होतोय कशामुळे नक्की?
हा तुम्हालाच वाद तुटू द्या, मला नका वाद.
तुला काय होतंय? नाही तुला होतंय काय, तू कशामुळे एवढं?
काय
ए माघार नको बोलू आईला तू.
काय माघारी नका बोलू.
बघ की कशी उलट पलट बोलतीये.
हा खरं तेच बोलते मी, का उलट पालट बोलू? तुम्ही तर गप्प बसा.
अगं ए
होतच तुला मी आलेलं जमतच नाही का?
आमच्या घरामध्ये तुम्ही बोलू. हा नाही जमत, नका येत जाऊ.
माझं घर आहे
ए तिला बोलायला संबंध नाही तिचा.
ए कस का नाही येणार ती, कस का नाही येणार का?
काय संबंध नाहीये?
कशाला तिला काय म्हणते तू?
काय म्हणजे मी काय म्हणलं होतं तुम्हाला पाठीमाग? मी म्हणलं मला फक्त चार मणी करायच्यात का, तर माझं गळ्यातलं तुटलं होतं तेव्हा बरं ना
हा, मग
म्हणजे तिला ते एक अंगठी म्हणलीस तो
तुमच्याकडं. हा
दमना तिचं ऐकून घेणार मला.
तीच दुखायला लागले तिचं.
हा मग मग
तेव्हा तुमच्याकडे पैसे नव्हते, आता एक तोळ्याची अंगठी करायला तुमच्याकडे बरं पैसा आला. अहो आम्ही त्या बारक्याच्या लग्नासाठी इकडून तिकडून काढून दिलेले पैसे आहेत, तुम्ही घाला दुसऱ्यांच्या माड्यावर.
अगं बाय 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 बाय, तुला काय देणं घेणं?
मी काय म्हणतोय?
काय देणं घेणं म्हणजे आम्ही भरतोय, तुम्ही काय कुठं जाता बाय हात हलवायला?
आम्ही म्हणजे कोण? आम्ही
माझा भाऊ करतोय.
ए ऐ
म्हणजे तू कोण?
ए भावावाल्या का बसा.
हा
ऐ ऐक ऐ तू ऐक तू ऐक.
हा काय ऐक, मला मला लग्न मला माहिती नाही, मला काय त्याचं सुख ना दुःख नाही, मला माहितच
चार दिवसा लग्न आले पप्प्याचं, तू असं काय करावं लोक बघायला लागले तर.
अरे
नाही.
तिला काय फरक पडणार?
ऐक
तू इडे कर जरा.
हाय
ऐक, तू ना त्याच्या लग्नात बिबट असणार एवढं नक्की बर का,
काय
मला बी बाठ्यासाची काय हाऊस नाही आलेली, कळलं ना?
ते दिसतंय.
मग मला काय म्हणायचं, जिथल्या तिथं माणसाने ना प्रत्येकाला बी जिथल्या तिथं वागावं लागतंय, एकाला असं नाही एकाला तसं नाही वागायचं.
अगं एका एकाचा त्याचा विषय नाही, तिच्या लग्नात म्हणलं होतं मी घालेन अंगठी, तेव्हा घालणं झालं नाही.
हा मग तिच्या हा मग मला तिच्या लग्नाचं नका सांगू.
मग मग तुझ्या चार महिन्याचं काय आलं तुला?
आता चार माणसं आता पाय पैसा आता आम्ही दिलाय, मला बाकीचं माहित नाही.
मनीच काय तुला एक तोळा करते. आम्ही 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 कुठून आणलाय का?
अरे तुला ना लाज वाटून द्यायला का? लोक बघत याचं लग्न जर मोडलं ना त्याचं.
बघू दे ना लोक, लोक काय हा घरामध्ये द्यायला येतात होय मला, बघायला लागले तर बघायला लागले,
कधी भांडणं झालती की तुला माग?
नसेल झाले. हा हा मीच करायला लागले भांडण, मलाच
हा तू आली की भांडणं चालू झाली.
हा मग अगं
नेऊन सोडा.
हायच तसली ती
तूच आहे, तूच आहे, खरंय तूच करती.
हो मीच आहे.
काय ना काय कारणावरून काय ना काय लागत तुला, काहीतरी नुसता
हो तुम्ही नाहीत करत.
नाही नाही आई हिला ही पोरगी आली ना हिला खपतच नाही.
विषय.
अरे
जमतच नाही तिला.
हा तुला गोळाच
हिला खपत
नाही खपतच नाही मला, नाही खपत मला.
उठतो तो.
नाहीच खपत.
आपली जागा आहे, बस घरात जा.
मी जाते घरात जाऊन बसते. नग मला तुझं काहीच.
अगं कशाला नका तर निघ बॅग
हा
अगं गप.
भर, बॅग निघ.
जा जा बस.
हो
ए तिची बॅग भरली
ए
काय मग नाही तुम्ही असं कसं करता?
म्हणायचं नाही बरं का.
तो फार सासूला हाणायची राहिली तू परायला.
तुम्ही हात सोडा.
बघ की
हा हा नाही लागले, मला कळत नाही काय का अक्कल नाही तेवढी मला.
बाय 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 बाय, ए किती काल काल करती.
तुला करायला लागली बरं का तू.
अगं तुझ्या येणे फार माझ्या बीपी वाढला, चक्कर यायला लागली मला, रोग येऊन दे तुला तिकडं.
बाय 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 जा सांग.
जा सांग तू तेवढीच वाढ.
हिला तर काय झालं आईला?
अयो बायो अयो लय अवघड आहे बाई.
चल तू हो घरात.
आ?
हम्म, मलाच दाब टाका.
चल
आ, तिला काय मी मेले काय आणि काय काय नाही भाऊ, तिच्या काय.
द्यायचा नाही मला.
उभा राहा.
अरे ऐक ना, तिच्यावर काही असर होणार नाही काही. मी मेले तरी ती तेवढीच वाट बघून ये.
तुला काय गरज होती का तिच्या पुढे मनाची न- तायडीला अंगठी करते आणि कुठं सोनं करते आणि काय करते? तुला बी नाही तरी ती ना पोरगी सटक आहे डोक्यात, तुला माहिती का? पण तुला बोलायची.
अरे काय बोलतो तिच्या पुढे काय मी ग- थोबाडाला कुलूप लाव काय तुझं असं म्हणणं आहे वय?
अरे तुला थोबाडा ना ती गेला, तू तिला अंगठ्या कर, जुडवी कर, नाकातलं कर, कानातलं कर, डोक्यातलं कर, काय करायचं ती कर, पण तिच्या पुढे नका म्हणत जा बरं.
अरे पण ती कोणाशी लागून गेली मी बोलायचं नाही?
काय लागून गेली बोलायच नाही.
हा
अरे माझं म्हणणं काय माहिती का, पप्प्याच लग्न होतं गप बस. तिच्या अंगावर जेवढं डागन डागिने ना सगळं मोडून टाकतो. ही लय बोलायला लागली एवढ्यात, हाणायला दावत होती मगाशी, त्याच्यामुळे फटाफट ओढीत आणली तुझ्याकडे.
बाबा काय,
पण तुला कळाव नाही वैर.
अरे आता मला काय माहिती बाबा, ती आली म्हणून बोलत बसलो आम्ही, तिचं एवढं ते डांगणवाडा करीन म्हणून अंगठीचा.
बोलत डांगण. अरे गाव गाडा केला तिने, फार बाजार करून टाकला. हा तुला बोलत नाही मी,
तू आता काय झालं तू मला बोल मग.
अ, हाय हो.
तिच्या पुढे बोल नको म्हणतो. आलं बघ काय म्हणते ती.
इकडे या.
बया बघ आता, होय हो बघ, बोलून द्याय ना बसून द्याय ना.
आले का?
चपकी तूच चांगली, तू ग बस. आवाज आरडली ना तरी घरात येस ना तू आता सांग.
काय बाया मी काय आले हो, चांगली ठोक तिला मऊ कर, माझ्या त्याला मनासारखं होईल चांगली ठिसली तर. तिला माही पोरगी आली की तिला वातच उठवतो. आलं ना आलं का काय ना काय भुसकाट करते, आमकं झालं आणि तमकं झालं ना अंगठीच करते, मी करणार. आता एक तोळा करणार होते, आता दोन तोळे करणार. बघू काय करते, किती नाचते. नाचू दे काय नाचायचंय ती, पण आता नसते ऐकत.